नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने पहिली जी आहे मेरिट लिस्ट ती पब्लिश केलेली आहे आणि या मेरिट लिस्टमध्ये एक असा प्रकार घडलेला आहे की जो पाहून सर्वांच्या मनामध्ये कुतूहल निर्माण झालेले आहे की असे पण होऊ शकते का. तर काय घटना घडलेली आहे ती तुम्हाला सांगतो. तर बघा, त्यापूर्वी आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी हा PDF upload केलेला आहे, ज्यामध्ये सर्वांचे मार्क्स तुम्हाला माहीत पडत आहे. तर आपले चॅनल त्या ठिकाणी जाऊन जॉईन करा. डिस्क्रिप्शनमध्ये चॅनलचे लिंक दिलेले आहे आणि तिथे तुम्हाला किती मार्क्स पडत आहे ते बघा. तर बघा, हा PDF बघा, क्लर्क पोस्ट टायपिस्टसाठीचा हा मेरिट लिस्ट दिलेली आहे. तर यामध्ये टॉपरचा स्कोअर बघा एक वेळा, तर त्याला बघा रॉ स्कोअर 192 होता. त्यानंतर प्रो रेटेड मार्क्स 197 मिळाले आणि त्यानंतर त्याची नॉर्मलायझेशन नंतर मार्क बघा किती झाले, 202. तर या ठिकाणी आता खूप सारे मुलं असा प्रश्न विचारत आहे की सर, पेपर तर होता 200 मार्काचा, तर याला 202 मार्क कसे मिळू शकतात? तर हाच एक मोठा, सर्वात मोठा प्रश्न उपस्थित राहिलेला आहे. तर हे झालेले आहे केवळ आणि केवळ नॉर्मलायझेशनमुळे. त्यामुळे असे म्हणतात की नॉर्मलायझेशन हे एक असा घटक आहे ज्याने कोणाचे मार्क्स किती वाढणार आणि कोणाचे मार्क्स किती कमी होणार आणि कोणाचं सिलेक्शन किती मार्काने राहणार हे सांगता येत नाही. तर तुम्हाला काय वाटते, इतके मार्क्स वाढवणे हे चांगले आहे का? आउट ऑफपेक्षा जास्त मार्क्स देणे चांगले आहे का? याबद्दल तुम्ही सांगा. तुमचे मार्क्स देखील किती वाढले आहे ते सुद्धा सांगा, तुमची कॅटेगरी देखील सांगा. तर आता बघा, 135 जागा होत्या क्लर्क टायपिस्टच्या आणि त्यामध्ये सुद्धा समांतर आरक्षण आणि कॅटेगरी वाईज जागा डिस्ट्रीब्यूट झाल्या होत्या. त्यामुळे आता कट ऑफ किती जाऊ शकते? तर बघा, कट ऑफ जी आहे ती 170 ते 180 या रेंजमध्येच असण्याचे चान्सेस आहे. त्यापेक्षा कमी कट ऑफ जाणार नाही आहे, हे या ठिकाणी स्पष्ट झालेले आहे. फक्त आणि हे क्लर्क टायपिस्टसाठी मी बोलत आहोत. क्लर्क टायपिस्टची कट ऑफ एकदम हाय राहणार आहे, यामध्ये काहीही संभ्रम नाही आहे. तर बघा, या ठिकाणी आणखी काही तुमचे जर डाऊट असेल तर बघा, याचा फायनल रिझल्ट आता कधी लागणार आहे? तर याची आता DVसाठी कोण कोण सिलेक्ट झालेले आहे त्याची मेरिट लिस्ट येणार आहे 15 दिवसामध्ये. त्यानंतर तुमचं DV होणार आहे. DVनंतर फायनल मेरिट लिस्ट तुमची लागणार आहे 15 ते 20 दिवसामध्ये आणि तुम्हाला जॉईनिंग मिळू शकणार आहे. तर सध्या तुम्हाला डॉक्युमेंट्स रेडी करून ठेवायचे आहे DVसाठी. जर तुमचं टॉप 500मध्ये नाव असेल तर तुम्ही डॉक्युमेंट्स रेडी करून ठेवा. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त मुलांपर्यंत आपले चॅनल शेअर करा, त्यांनासुद्धा सर्व माहिती मिळाली पाहिजे. तर चला, धन्यवाद.